सरकारच्या अधीनस्थ अधिकारी सरकारी कर्मचाऱ्यांना निवडणूक प्रसंगी आता कुठले कामं करता येणार नाही, केलं तर काय दंड आहे, या संबंधाने आयोगाकडून परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. नमस्कार, मी pravin यादव. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे नवीन बातमीसोबत स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मंडळी, विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मतदान प्रतिनिधींची नियुक्ती करण्यासंदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र यांच्यामार्फत पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की मतदान प्रतिनिधी सर्वसाधारणतः स्थानिक रहिवासी असणे आवश्यक असेल. त्याचबरोबर संबंधित मतदान केंद्राचा किंवा सदरच्या मतदान केंद्राचा मतदार असणे अभिप्रेत असेल. तथापि भारत निवडणूक आयोगाने त्यामध्ये काही सवलती दिली असून मतदान प्रतिनिधी नियुक्तीस अडचणी येत असल्यास त्या विधानसभा मतदारसंघातील कोणत्याही मतदाराला मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मतदान प्रतिनिधीकडे त्यांचे मतदार ओळखपत्र किंवा भारत नियोग निवडणूक आयोगाने विहित केलेल्या कोणत्याही पर्यायी कागदपत्र, ओळखपत्र यापैकी एक कागदपत्र ओळखपत्र असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत सरपंच, पंचायत सदस्य, नगरसेवक, महानगरपालिका किंवा नगरपालिकेचे सदस्य किंवा स्थानिक व्यक्तींना मतदार प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यास बंधन नाही. त्याचबरोबर राज्य किंवा केंद्र शासनाचे सध्याचे मंत्री, संसद सदस्य, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, पंच सभापती, अध्यक्ष, याचबरोबर महानगरपालिकेचे महापौर तसेच राज्य व केंद्र सरकारच्या सार्वजनिक उपक्रम, शासकीय संस्था, महामंडळ यांचे अध्यक्ष, सदस्य, शासनाकडून मानधन घेणाऱ्या व्यक्ती, शासन अनुदानित संस्थांमध्ये अर्धवेळ काम करणाऱ्या व्यक्ती तसेच शासन अनुदानित संस्थांमध्ये कार्यरत अर्धवैद्यकीय आरोग्य सेवा कर्मचारी, रास्त भाव दुकानाचे व्यापारी इत्यादींना मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करता येणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. सरकारच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्ती देता येणार नाही. शासनाच्या सेवेत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात येणार नसल्याचे स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. असे केल्यास ही नियुक्ती लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम तीनशे चौतीस खाली गुन्हा असेल आणि अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना तीन महिन्यापर्यंतची तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतील. त्या संबंधाने सविस्तर परिपत्रक मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. एकमेकांना शेअर करा, कारण बरेच लोक आपल्या हौसेपोटी अशा प्रकारचे गलत काम करून बसतात आणि मग त्याचा दंड आपल्याला भोगावा लागतो. तर एकमेकांच्या हिताचा निर्णय आहे, तर हा एकमेकांना व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.